नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल, तालुका येवला येथून. आषाढ महिन्यात साजरा होणारा लक्ष्मी आईचा यात्रोत्सव उत्साहात संपन्न. शेकडो वर्षांची परंपरा असलेला व भाविक ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या लक्ष्मी आईचा यात्रोत्सव शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट उत्साहात पार पडला. येथील पुजारी भक्त परिवार व यात्रा समितीतर्फे लक्ष्मी आई मंदिरात महिलांच्या उपस्थितीत ओटी भरण व पूजाविधी पार पडला. प्रथेप्रमाणे येथील ज्येष्ठ नागरिक साहेबराव देवराम निकम अण्णा यांच्या घरचा नैवेद्य आईला अर्पण करण्यात आला. भक्तगणातर्फे मंदिरासमोर अंगात वारे घेऊन पाऊस पाणी व गावाच्या सुखशांती व भरभराटीबाबत भविष्यवाणी कथन करण्यात आली. येथील आदिवासी बांधवांतर्फेही डीजेच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने महिला भाविक यावेळी उपस्थित होत्या. लक्ष्मी आई यात्रेनिमित्त आठवडे बाजार देखील मंदिर परिसरात भरविण्यात आला होता. यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, खेळण्यांची दुकाने लावण्यात आली होती. गाव व परिसरातून नैवेद्य अर्पण करून लक्ष्मी आईचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची दिवसभर मंदिरात गर्दी दिसून आली. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
भाव करने में बारे में है तो मैंने
हा पेढेवाले बी गेले म्हणा त्यांना.
लगा 20 रुपयाला किलो, काकडी का 20 रुपयाला किलो. लगा टमाटे का तास, लगा टमाटे का, काकडी का 20 रुपयाला किलो.
सालाबादप्रमाणे दरवर्षी याप्रमाणे आषाढ महिना सुरू होणार त्या दिवशी पहिल्या दिवशी सगळ्या देवांची पूजा करून लक्ष्मी आईची इथं येऊन ओटी भरल्या जाते. तदनंतर शेवटच्या शुक्रवार बघून लक्ष्मीआईची यात्रा सालाबादप्रमाणे इथे भरवली जाते. आणि त्याचप्रमाणे सर्व देवांना प्रथमतः गणपती, गावदैवत, ग्रामदैवत असलेले मारुती, खंडेराव महाराज, सर्व गावातील सर्व जे देव, सर्व देव आहेत त्या सर्व देवांना शेंदूर लावून त्यांची विधिवत पूजा करून गावामधून मिरवणूक काढत थेट तुळजाभवानीच्या मंदिरापर्यंत नारदी नदीची पण पूजा केली जाते प्रथमतः. तदनंतर आपल्या तुळजाभवानीची पूजा केली जाते. नंतर लक्ष्मीआईच्या मंदिरात येऊन तिची सर्व सुवासिनीच्या हातून उटी भरल्या जाते आणि ती उटी त्या ठिकाणी भरल्यानंतर गावातील जे काही पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांच्या हातून देवीचा आपण केलेली विधिवत पूजा चांगली म्हणजे यशस्वी झाली किंवा नाही झाली हे विचारणा करण्यात येते. त्यावेळेला गावातील सर्वात श्रेष्ठ असलेले साहेबराव देवराम निकम यांच्या घरून जो नैवेद्य आणला जातो त्या नैवेद्याची विधिवत त्यांच्या हातून नैवेद्य देवीला अर्पण केल्यानंतर लक्ष्मी आईचे पूजा होऊन नंतर इथे प्रत्येक देवाला विचारलं जातं का देवा पाऊस कसा पडेल, मग त्याप्रमाणे सर्व देवांना विचारून झाल्यानंतर सर्व लोक ग्रामस्थांची आणि यांची मन तृप्त होतं. अशी दरवर्षी ही यात्रा या ठिकाणी भरवल्या जाते. नमस्कार.